नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav, T V ten. तुम्ही आता जो बघत आहे हा रस्ता आहे जंगली महाराज रोड, संभाजी उद्यानच्या समोर फेमस हॉटेल आहे शिवसागर. तर त्याच्या इकडे सुद्धा तुम्ही आज पुण्याचं जे ट्रॅफिक जाम का होतं किंवा चुकीची parking होत असतं हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी महानगरपालिकेतनं घरी चाललो असताना हा रस्ता, ह्या रस्त्यावरच मला जावं लागतं आणि खूप गजबजलेला रस्ता असतो. तर तुम्ही आता बघत असाल की नुसते रस्ताच गजबजलेला असतो असं नाही, तर फुटपाथ, जिथे जे फुटपाथ लोकांना चालण्यासाठी केलेलं आहे तिथे तुम्हाला माणसं चालताना कमी आणि टू व्हीलरचे parking तुम्हाला दिसेल. त्यानंतर काही विक्रेते सुद्धा बसलेले तुम्हाला इथे दिसतील. पण इथेच सगळं थांबतं असं नाही, तर त्याचबरोबर metro, metro चं जे जाळं पुण्यामध्ये झालं आहे त्याबद्दल म्हणजे लोक फार अभिमानानं सांगतात, तर त्याचा काही कचरासुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळेल आणि या कचऱ्यानं सुद्धा हा फुटपाथ बऱ्यापैकी अडवलेला आहे. आता तिकडे एक Police गाडीसुद्धा तुम्ही सुरुवातीला बघितली, त्यांनाही मी विचारलं की तुम्ही हे तुम्हाला दिसत नाही का, तर मी सांगितल्यानंतर मग मात्र त्यांनी एक पोलिसाची गाडी बोलवली आणि फक्त दाखवण्यासाठी माझ्यासमोर एक चार पाच गाड्या उचलायला सुरुवात केली. तुम्हाला दिसेलच इथं. तर इथे मी प्रशासनाला एक प्रश्न विचारतो, सुमोटो, सुमोटो म्हणजे स्वतःहून कुणी तक्रार करण्याची गरज नाही. म्हणजे मी इथं फुटपाथवर गाड्या चुकीच्या पद्धतीने लावलेल्या आहेत किंवा parking केलेल्या आहेत, हे चुकीचं आहे हे सांगण्याची कुणाची गरज नाही. Police स्वतः तिकडनं जात होते, तिथं गाडी त्यांची होती ऑलरेडी अगोदर, पण हे त्यांना दिसत नाही. बाकीच्या किरकोळ काय काय गोष्टीवर ते दंड लावत असतात आणि परत दुर्दैवाने म्हणून म्हणावं लागतं की काहीतरी चिरीमिरीच्या मध्येच इंटरेस्ट असतात. अशानं हा ट्रॅफिकचा जो प्रॉब्लेम आहे हा सुटणार कसा मित्रांनो? रस्त्याचा प्रॉब्लेम एक आहे, गाड्या तिकडे ते जाणारच, पण परत ह्या parking केलेल्या गाड्या त्यांना फुटपाथच्या खाली parking ची एक जागा दिलेली आहे त्यांना, तरीही गाड्या फुटपाथ पर फुटपाथवर लावण्यात येत आहेत. तर मित्रांनो, सर्व पोलिसांनी सुद्धा, आता मी त्या पोलिसाचं नाव मुद्दाम सांगत नाही कारण का कुठल्याही एकाच एकाचा गुन्हा किंवा एकाची चूक नाही आहे हे, आणि त्याला त्याचं नाव सांगून त्याला शिक्षा व्हावी ही इच्छा नाही आहे आपली, पण ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे, नाहीतर मग पुण्याचं काही खरं नाही मित्रांनो. तर यावेळी मुद्दा असा होता की फुटपाथवर पार्क केलेल्या गाड्या, शिवसागर ते राणी लक्ष्मीबाई किंवा संभाजी उद्यानाच्या समोरचा हा फुटपाथ किंवा रस्ता आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.